श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत मेष राशीच्या जातकांना मार्च दोन हजार पंचवीस हा संपूर्ण महिना कसा राहणार आहे. या महिन्यात तुम्हाला कोणत्या गोष्टी करायच्या आहेत, शिक्षण, आरोग्य, वैवाहिक सौख्य या दृष्टिकोनातून तुमची कुंडली काय म्हणते. राशी कुंडलीनुसार आपण आत्ताचं मार्गदर्शन घेत आहोत. तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार या मार्गदर्शनातील उपासनेमध्ये निश्चित बदल होऊ शकतो. दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी येत आहेत, समस्या येत आहेत, आता तुम्हाला मार्गदर्शनाची आवश्यकता वाटते, नक्की मला संपर्क करा. त्यासाठी मी माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. लग्नस्थानापासून आपण माहिती सुरुवात करतो. लग्नस्थान काय दर्शवतं? तुमचं व्यक्तिमत्व, तुमचं आरोग्य, तुमच्या जीवनातील असणारे चढ उतार, रोजच्या दैनंदिनीमधील असणारे चढ उतार हे आपण लग्नस्थानावरनं पाहतो. मध्ये हर्षल देवांची उपस्थिती अठरा तारखेपर्यंत आहे. अठरा मार्च पर्यंत लग्नस्थानात हर्षल देव आहे. त्यामुळे तुमच्या अचानक मनामध्ये एखादी विचार येणं, एखाद्या शंका उत्पन्न होणं, एखाद्या गोष्टीवरती विचार मंथन होणं, अतिरिक्त विचार होणं, असे काहीसे गोष्टी या संपूर्ण महिन्यात जाणवत आहेत. नंतर मात्र ते वृषभेतनं गोचर करतील आणि तुम्हाला या सगळ्या गोष्टीतनं बाहेर काढतील. त्याचबरोबर लग्नस्थानाचे अधिपती तृतीयात जेव्हा जातात त्यावेळेस अधिक परिश्रम घडवतात, काम अधिक वाढवतात, कामाचा लोड वाढवतात. वर्कलोड वाढल्यामुळे सुद्धा तुम्हाला दडपण येऊ शकतं, असे काहीसे योग येतात. परंतु तृतीय स्थानामध्ये जेव्हा मंगळदेव जातात, मिथुन राशीतनं गोचर करतात, त्यावेळेस तुम्हाला बौद्धिक क्षमता सुद्धा तीक्ष्ण करण्याचे योग असतात. अत्यंत शुभ परिणामकारक फळ हे सुद्धा देत असतात. त्यामुळे हा महिना परिश्रमाचा, पराक्रमाचा आणि त्या स्वरूपातच तुम्हाला तुमच्या कामामधील गुणगौरव प्राप्त करून देणारा ठरणार आहे. याचबरोबर धनस्थानाकडे जाऊयात. धनप्राप्तीचे, धनसंचयाचे योग तुम्हाला या महिन्यामध्ये मध्यम स्वरूपात आहेत. संचयाच्या दृष्टीने विचार केला तर शुक्रदेवांची स्थिती उत्तम आहे, परंतु शुक्रदेव राहुयुक्त आहे, त्यामुळे गुंतवणूक करताना थोडीशी काळजी घ्यायची आहे. मोठ्या स्वरूपातील अडचणी कटकटी नाहीत, परंतु थोडंसं काळजीपूर्वक व्यवहार सांभाळून केला तर नक्कीच तुम्हाला उत्तमरित्या गुंतवणुकीची संधी मार्च महिन्यात येणार आहे. त्याचबरोबर वाणी, नेत्र, पैसा या सगळ्या दृष्टीने विचार केला तर हा महिना संमिश्र सुद्धा आहे, कारण या ठिकाणी शुक्रदेव राहुयुक्त बाराव्या स्थानातनं गोचर करतात. त्यामुळे तुम्हाला तुमच्या नेत्रविकारासाठी, कान, नाक, घसा या संदर्भातील काही उपचारांसाठी पैसा खर्च करायला लावणं, त्यासाठी तुमचा धन व्यय करणं, या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. मोठ्या स्वरूपातील हे तक्रारी नाहीयेत, कारण तुमची जन्मलग्न कुंडली पाहणं तितकंच गरजेचं होतं या सगळे योग पाहताना. पण मोठ्या स्वरूपातील हे योग नक्कीच नाहीयेत, पण किरकोळ प्रमाणात तुम्हाला या तक्रारी येऊ शकतात, त्यासाठी तुम्हाला काळजी घ्यायची आहे. दंतचिकित्सा सुद्धा तुम्हाला करावी लागू शकते एकोणतीस मार्च नंतर, कारण एकोणतीस मार्च नंतर तुमच्या राशीला साडेसाती सुरू होत आहे आणि तुमच्या राशीचे स्वामी, धनस्थानाचे स्वामी आणि शनिदेव यांचं गोचर युतीत होणार आहे. त्यामुळे एकोणतीस मार्च नंतर तुम्हाला दंतचिकित्सा, अस्थिचिकित्सा किंवा अस्थि संदर्भातील म्हणजे किंवा हाडांसंदर्भातील आजार या सगळ्या गोष्टीतनं जावं लागू शकतं. अल्प प्रमाणात या तक्रारी आहेत, मोठ्या स्वरूपातील नाही, पण काळजी घेणं आवश्यक आहे. तृतीय स्थानाकडे जाऊयात. पराक्रम, परिश्रम, छोट्याखानी प्रवासाचे योग तुम्हाला या महिन्यात वारंवार येणार आहेत. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे परिश्रम या महिन्यात मोठ्या स्वरूपात घडतील. चतुर्थ स्थानाकडे जाऊयात. चौथ्या घरावर आपण वाहन वास्तूचं सौख्य पाहतो. या सर्व दृष्टीने विचार केला तर या महिन्यामध्ये वास्तूचं आणि वाहनाचं सौख्य तुम्हाला उत्तमरित्या आहे. नवीन वास्तू घेणाऱ्या वर्गाला सांगू इच्छिते, या महिन्याच्या बारा तारखेनंतर प्रयत्न करा किंवा त्या संदर्भातील कामे मार्गी लावा, निश्चित तुमचं काम होऊ शकतं. त्याचबरोबर पंचम स्थानाकडे जाऊयात. पाचव्या घरावर आपण शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय पाहतो. या सर्व दृष्टीने हा संपूर्ण महिना उत्तम आहे. ती रविदेव ज्यांचं गोचर मेषातनं होण्यास सुरुवात होईल चौदा मार्च नंतर, म्हणजेच तुम्हाला एखाद्या गव्हर्नमेंट खात्यामध्ये नोकरी प्राप्त करून देण्यासाठी काही स्पर्धात्मक परीक्षा असतात आणि त्या परीक्षा तुम्हाला द्यायच्या आहेत, त्याचा अभ्यास करायचा आहे, सराव करायचा आहे, या सगळ्यासाठी अतिशय उत्तम कालावधी आहे. त्या परीक्षा देण्यासाठी सुद्धा उत्तम कालावधी तुम्हाला चौदा मार्च नंतर दिसून येत आहे. हे अभ्यास करणारा विद्यार्थी वर्ग, त्याचबरोबर उच्च शिक्षण घेणारा वर्ग, स्पर्धात्मक परीक्षेची तयारी करणारा वर्ग, M B M P S C, U P S C, M B A करणारा वर्ग, या सगळ्यांना सांगू इच्छिते तुमच्या शिक्षणाच्या दृष्टीने हा संपूर्ण महिना उत्तम आहे. नवीन आव्हानं तुम्हाला येतील. अभ्यासासाठी लेखक एकाग्रता कमी होण्याचे सुद्धा अशुभ संकेत चौदा मार्च पर्यंत आहे, कारण बुधदेव, राहुदेव, रविदेव आणि शुक्रदेव यांची सर्वांची उपस्थिती व्ययस्थानात आहे. त्यामुळे तुम्हाला थोड्याफार प्रमाणात तुमचा अभ्यासामधले लक्ष चौदा मार्च पर्यंत डायव्हर्ट होऊ शकतं, इकडे तिकडे भटकू शकतं. तर तुम्ही काळजी घ्या, पण चौदा मार्च नंतर निश्चित तुम्ही तुमचं फॉर्म फिलअपचं काम असेल किंवा परीक्षा देण्याचं काम असेल ते उत्तमरित्या होऊ शकतं. राशी कुंडलीतील पंचम स्थानावर आपण संतान योग पण पाहतो, पण संतान योग पाहताना तुमची जन्मलग्न कुंडली दाम्पत्यांची पाहणं गरजेचं असतं, म्हणजे स्त्री आणि पुरुष दोघांचीही पती पत्नीची पत्रिका पाहणं तितकंच गरजेचं असतं. पण ज्यांना संततीसाठी प्लॅनिंग करायचं आहे त्याच्यासाठी राशी कुंडलीनुसार तुम्हाला माहिती देत असताना सांगू इच्छिते चौदा मे नंतर प्रयत्न करू शकता किंवा त्या गोष्टीचा विचार करू शकता, तुमच्यासाठी उत्तम स्थिती आहे. त्याचबरोबर प्रमाणात तुमच्या जोडीदारासोबत वादावादाचे प्रसंग किंवा समजून घेताना कम्युनिकेशनमध्ये काही अडचणी निर्माण करून देणं किंवा तुमच्याकडनं तो राग किंवा इगो प्रकर्षाने दिसून येणं असे काहीसे होऊ शकते. पण हे चौदा मार्च पर्यंतच आहे. चौदा मार्च नंतर रविदेवांची स्थिती लग्नस्थानातनं उच्चीची होणार आहे आणि रविदेव तुम्हाला चांगलं फळ देणार आहे. तुम्ही एकमेकांना समजून घेणार आहात आणि पुन्हा विवाह म्हणजे जसं तुमचा प्रेम संबंध आहे ते नातेसंबंधामध्ये बदलण्यासाठी तुमच्याकडनं प्रयत्न सुद्धा होणार आहेत. विवाहबद्ध होण्याचे सुद्धा शुभ संकेत या महिन्यात दिसून येत आहेत.
त्याचबरोबर राशी कुंडलीतील षष्ठ स्थानाकडे जाऊया. सहावं घर रोग आणि हितशत्रूंचा आहे. सहाव्या घराचे अधिपती बुधदेव, ज्यांचं गोचर मीनेतनं होत आहे, त्यामुळे सत्तावीस फेब्रुवारीपासून बुधदेव मीनेतनं गोचर करतायत व्ययस्थानातनं. सातव्या दृष्टीने ते सहाव्या घराला पाहतील, त्यामुळे आरोग्यासंदर्भातील त्वचा विकार उद्भवणं, वाणीतील दोष निर्माण करून देणं, वाचेमध्ये थोडासा तुमच्या वाचाळपणा किंवा एकसंगता नसणं, चिडचिडपणा प्रकर्षाने दिसून येणं, एखादा अपशब्द जाणं या गोष्टी घडून देऊ शकतात. काळजी घ्यायची आहे. या संदर्भातील त्रास तुम्हाला जाणवले तर नक्कीच बुधदेवांची उपासना करणं आवश्यक ठरणार आहे. शत्रुपीडा तुम्हाला या महिन्यात खूप मोठ्या स्वरूपात जाणवणार नाही. केतुदेव आहेत. केतुदेवांची उपस्थिती जेव्हा षष्ठात असते त्यावेळेस मोठ्या स्वरूपातील नाही, पण अल्प प्रमाणामध्ये एखाद्या विषयावरती एखादा हितचिंतक म्हणा किंवा निंदक म्हणा यांची संगत तुम्हाला वारंवार घडवतो. कारण केतू हे निंदकाच्या बाबतीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात त्यांचं प्रस्थ वाढणं, तुमच्या बाबतीमध्ये निंदा करणं, असे गोष्टी लोकांचं सर्कल तुमच्या भोवताली प्रस्थापित करणं हे केतुदेवांचं काम आहे आणि ते करत आहेत. सातव्या घराकडे जाऊया. सातव्या घरावरून आपण जोडीदाराचं सौख्य पाहतो. सातव्या स्थानामध्ये असणारी शुक्रदेवांची रास, शुक्रदेवांची उपस्थिती बाराव्या घरात आहे. राहुयुक्त शुक्र आल्यानंतर तुमच्या जोडीदाराच्या मनामध्ये विशिष्ट विचारांचं एक सातत्य राहतं. ते विचार ते सतत करत राहतात आणि त्या माध्यमातून ते डिप्रेशनमध्ये पण जाऊ शकतात किंवा अतिकाळजी करू शकतात. तुमची अतिकाळजी त्यांच्याकडनं होऊ शकते आणि त्याचाही तुम्हाला ताण निर्माण होऊ शकतो. अशा काही गोष्टी होतात, पण हे अल्प प्रमाणातील कुयोग आहेत. तुमची लग्न कुंडली याला फार महत्त्वपूर्ण ठरते हे गोष्टी मोठ्या स्वरूपात होण्यासाठी. त्यामुळे अल्प प्रमाणातील त्रास आहे, समजून घ्या. त्यांचं काही जे म्हणणं आहे ते त्यांच्याकडनं येऊ द्या, ते तुम्ही त्यांचे विचार समजून घ्या, ऐकून घ्या. हा सगळ्यात मोठा सल्ला तुम्हाला असेल. समोरच्याचं म्हणणं ऐकून घेणं तुम्हाला या संपूर्ण महिन्यात गरजेचं ठरणार आहे कुठलाही निर्णय देताना. त्याचबरोबर तुमच्या जोडीदाराच्या समवेत एखाद्या ठिकाणी पर्यटनाची संधी येणार आहे. जास्त मोठ्या स्वरूपातील तो प्रवास असेल, दोन आठ दिवसांचा तो प्रवास असेल आणि एकत्रितरित्या तुम्हाला करण्याचे योग येणार आहेत, परंतु प्रवासामध्ये कुठल्याही गोष्टीवरनं वाद होणार नाही याची काळजी मात्र तुम्हाला निश्चित घ्यायची आहे. राशी कुंडलीतील अष्टमाकडे जाऊयात. अष्टम स्थानावरनं अचानक लाभाचे योग पाहतो. अष्टम स्थानाचे अधिपती मंगळदेव तृतीयात नाही, त्यामुळे कष्टातनं मोठा लाभ प्राप्त होणं, कष्ट केलेलं त्याचं चीज होणं असे शुभ संकेत या महिन्यात आहेत. राशी कुंडलीतील नवम स्थानाकडे जाऊयात. नवीन नोकरीच्या संधीत असणारा वर्ग या सगळ्यांना सांगू इच्छिते, या ठिकाणी गुरुदेवांची रास आहे. गुरुदेवांचं गोचर वृषभेतनं होत आहे, त्यामुळे तुम्हाला धनस्थानातील गुरुदेव नक्कीच योग्य ते तुमच्या कामाला फळ प्राप्त करून देतील. अचानक नोकरीचे संधीचे शुभ संकेत सुद्धा आणतील. राशीप्रमाणे तुम्हाला दुसरा गुरु सुरू आहे, त्यामुळे या दुसऱ्या गुरुमध्ये विवाहाचं कार्य सुद्धा संपन्न होऊ शकतं आणि त्या कार्यासाठी मोठा खर्च सुद्धा होऊ शकतो. राशी कुंडलीतील भाग्यस्थानावरून आपण आध्यात्मिक प्रगतीचे योग पाहतो. या महिन्यामध्ये दैवी उपासना तुमच्याकडनं मोठ्या स्वरूपात होऊ शकते. देवीचं नामस्मरण, जप, होम हवन या सगळ्या गोष्टी तुमच्याकडनं या महिन्यात निश्चित घडू शकतात आणि त्या माध्यमातून मोठे धनलाभाचे शुभ संकेत सुद्धा प्राप्त होऊ शकतात. राशी कुंडलीतील दशमस्थानाकडे जाऊया. दहाव्या घरामध्ये असणारी मकर रास आणि शनिदेवांचं गोचर हे कुंभेतनं होत आहे. एकोणतीस मार्च नंतर शनिदेवांचं गोचर परिवर्तित होणार आहे. मीन राशीतनं शनिदेव गोचर करण्यास सुरुवात करतील, अर्थात तुम्हाला साडेसाती सुरुवात होणार आहे. तर तुम्ही तुमचा व्यवसाय कसा डेव्हलप करायचा आहे किंवा त्या व्यवसायामध्ये काही परिवर्तन करायचंय, काही नवीन इन्स्ट्रुमेंट तुम्हाला घ्यायचे आहेत, काही त्या व्यवसायाला पूरक असे तुम्हाला औद्योगिक क्षेत्रात तुम्ही काम करताय तर तुम्हाला तुमच्या मशिनरी खरेदी करायच्यात, तर या सगळ्यांसाठी एकोणतीस मार्चच्या पूर्व तुम्हाला त्या वस्तू खरेदी करायच्या आहेत. त्याच्या माध्यमातून तुम्हाला तुमचा व्यवसाय मोठ्या स्तरावरती घेऊन जाऊ शकाल. त्यासाठी गुंतवणूक करण्याचे योग सुद्धा तुम्हाला या महिन्यात प्रकर्षाने दिसून येत आहेत. शनिदेव लाभात आहेत, त्यामुळे लाभ प्राप्त करून देतील, पण खर्चही तितकाच मोठ्या स्वरूपात होईल. जागा खरेदी विक्री करणारा वर्ग, त्याचबरोबर औद्योगिक क्षेत्रामध्ये कार्य करणारा वर्ग, या सगळ्यांसाठी सांगू इच्छिते की संधीचा काळ आहे पण गुंतवणुकीचा सुद्धा आहे. त्यामुळे तुमचा व्यवसाय मोठा करण्यासाठी तुम्ही या महिन्यात निश्चित गुंतवणुकी करणार आहात. त्याचबरोबर लाभाची स्थिती उत्तम राहणार आहे. एकोणतीस मार्च नंतर साडेसाती सुरू झाली तर तुम्हाला काही खूप मोठे विशिष्ट वाईट फळ मिळणार आहे का, तर अजिबात नाही. एकसंगता जी सुरू आहे ती उत्तम राहण्यासाठी हनुमान चालीसा किंवा मारुती स्तोत्राचं पठण जर तुम्ही केलं तर निश्चित तुमचं कार्य उत्तमरित्या तुम्ही करू शकणार आहात आणि त्या कार्यातनं उत्तम लाभ प्राप्त करून घेऊ शकणार आहात. बाराव्या घराकडे जाऊया. ज्यांना परदेशात जायचंय किंवा परराज्यात जायचंय आणि आपलं नोकरीचं कार्य, बिझनेसचं कार्य मोठ्या स्वरूपामध्ये प्रस्थापित करायचंय, त्या अशा वर्गांना सांगू इच्छिते या महिन्यामध्ये संधी मिळू शकते. बुधदेव, शुक्रदेव, राहुदेव सगळे युतीमध्ये बाराव्या घरात आहेत. त्याचबरोबर दळणवळण क्षेत्रातील कार्य करणाऱ्या वर्गाला सुद्धा सांगू इच्छिते तुम्ही तुमचं कार्य उत्तमरित्या करू शकता. बाहेर देशामध्ये तुमच्या आपल्या भारतातनं एखादा प्रोजेक्ट घेऊन जाणं किंवा एखादा पदार्थ घेऊन जाणं आणि तो परदेशामध्ये उत्तमरित्या सेल करू शकणं असे उत्तम योग सुद्धा तुम्हाला आहेत. त्यामुळे व्यवसायाच्या दृष्टीने किंवा नोकरीच्या निमित्ताने तुम्हाला परदेशात जाण्याचे शुभ संकेत या महिन्यात येऊ शकतात. त्याचबरोबर खर्चाच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना खर्चाचा आहे. जोडीदाराच्या सौख्यासाठी, त्यांच्या आनंदासाठी तुम्ही पैसा खर्च करणार आहात, पर्यटनासाठी खर्च करणार आहात, कारण तृतीय स्थानाचे अधिपती सुद्धा व्ययात आहे. त्यामुळे तृतीय जेव्हा व्ययात जातं तेव्हा प्रवासासाठी खर्च होतो, इन्व्हेस्ट होते. त्याचबरोबर तुम्हाला एखाद्या नवीन प्रसंगासाठी, नवीन तुमच्या घरामध्ये, कुटुंबामध्ये कुटुंबातील सदस्यांमध्ये एखादा आनंददायी घटना घडती आहे, एखादा मंगलमय प्रसंग घडतो आहे आणि त्यासाठी अर्थार्जन देणं, त्यांच्या आनंदात सहभागीच होणं, असे काहीसे शुभ परिणामकारक फळ तुम्हाला या महिन्यात प्राप्त होणार आहे. तो खर्च तुम्हाला खर्च झालेला आहे असं न म्हणता ती एक इन्व्हेस्टमेंट आहे, तो एक आनंद मी त्यांना दिलेला आहे, अशा स्वरूपात तुमच्याकडनं ती गोष्ट होऊ शकते, लाभदायक ठरणार आहे. जीवनामध्ये अडचणी आणि व्यत्यय ह्या दोन गोष्टी सर्रास येत असतात, पण त्याला न घाबरून जाता सक्षमपणे तुम्ही तुमचं कार्य करत असता, हीच तुमची मेष राशीची ओळख आहे. त्यामुळे तुमच्या या संपूर्ण साडेसाती सुरू जरी होणार असेल एकोणतीस मार्च नंतर, तरी सुद्धा साडेसातीचे काय दुष्परिणाम होऊ शकतात, काय शुभ परिणाम होऊ शकतात हे जाणून घेणारा व्हिडिओ लवकरच मी अपलोड करत आहे, तोही तुम्ही पहा. आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही मला सांगा. नक्कीच उपासना आता करणं गरजेचं आहे, ती उपासना कोणती तेही समजून घेऊया. दररोजच्या जीवनामध्ये मारुती स्तोत्र किंवा हनुमान चालीसा ठेवणं, गणपती स्तोत्र वाचनात ठेवणं या दोन गोष्टी करायच्या आहेत, म्हणजे निश्चित तुम्हाला हा संपूर्ण मार्च महिना उत्तम राहील. आज आपण समजून घेतलं की तुम्हाला मेष राशी जातकांना संपूर्ण मार्च महिना कसा आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आहात, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.